होळकरशाहीच्या दैदिप्यमान इतिहासातलं एक सोनेरी पान म्हणजे वीरांगना भीमाई होळकर. आपल्या अल्प कार्यकाळात फार मोठं कर्तृत्व गाजवून ज्यांनी राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्याचं आणि महाराजा यशवंतराव होळकर यांचा पराक्रमाचा वारसा जपण्याचं काम केलं, त्या आद्य स्वातंत्र्य सेनानी वीरांगना भीमाई होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाला त्रिवार अभिवादन. कोण होत्या भीमाई होळकर? त्यांचं नेमकं कर्तृत्व काय होतं आम्हाला माहीत नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. भारतीय स्वातंत्र्याचे आद्य प्रणेते, ज्यांनी 1803 ते 1806 या काळात ब्रिटिश सत्तेला एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 18 वेळा आपल्या गनिमी तंत्राचा वापर करत धूळ चारली, त्या अजिंक्यवीर महाराजा यशवंतराव होळकरांची एकुलती एक कन्या, तिचंच नाव वीरांगना भीमाई होळकर. आज भारताला झाशीची राणी लक्ष्मीबाई माहीत आहे, पण लक्ष्मीबाईच्याही आधी 40 वर्ष ब्रिटिश सत्तेच्या विरोधात जिने भारतीय स्वातंत्र्याच्या रणसंग्रामात उडी घेतली, ते आद्य स्वातंत्र्य सेनानी वीरांगना भीमाई होळकर आम्हाला माहीत नाही. भीमाईचं बालपण शिंद्यांच्या कैदखान्यात गेलेलं आहे. त्या संदर्भातली हकीकत थोडक्यात. महाराजा तुकोजीराव होळकरांची 4 मुलं, काशीराव होळकर, मल्हारराव होळकर, विठोजी होळकर आणि यशवंतराव होळकर. कुटुंबात सत्ता संघर्ष निर्माण झाला. काशीराव होळकर शिंदे व पेशव्यांना जाऊन मिळाले. पेशव्यांच्या मदतीने दौलतराव शिंदेंनी मल्हाररावाच्या गोटावर भांबुर्ड्याच्या मैदानात अचानक हल्ला केला. या हल्ल्यात मल्हारराव मारले गेले. विठोजी होळकर जीव वाचवून कसे तरी निसटले आणि उरलेला होळकरांचा कुटुंब कबिला शिंदेंच्या कैदखान्यात बंदिस्त झाला. या 2 वर्ष वयाची यशवंतराव होळकरांची कन्या भीमाईसुद्धा होती. पुढे 5 वर्षांनी म्हणजेच 25 ऑक्टोबर 1802 रोजी हडपसरच्या लढाईत यशवंतराव होळकरांनी शिंद्यांचा आणि पेशव्यांचा पराभव करून आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची सुटका करून घेतली. संकट काळात धैर्य राखून योग्य वेळ साधत शौर्य कसं गाजवायचं हे कौशल्य भीमाईनं आपल्या पराक्रमी पित्याकडून आत्मसात केलं. यशवंतराव होळकरांनी भीमाईला जाणीवपूर्वक शिक्षण दिलं, युद्धकलेत निपुण केलं. हुबेहूब यशवंतराव होळकरांसारखे डोळे असणारी भीमाई यशवंतरावांच्या गैरहजेरीत शासन प्रशासनाची धुरा सांभाळत होती. भीमाई बालपणापासूनच धाडसी होती. एका नरभक्षक सिंहाने इंदोर संस्थानात धुमाकूळ घातला होता.
महाराजा यशवंतराव होळकरांनी जंगलात जाऊन त्याची शिकार केली. त्या सिंहाला राजमहलात आणून त्याचे चामडे सोलून त्यात भुसा भरला, म्हणजे आठवण म्हणून त्या सिंहास दरबारात ठेवले. सिंहाच्या शिकारीची बातमी ऐकताच भीमाई दरबारात आली आणि यशवंतरावांना प्रश्न केला, त्या नरभक्षक सिंहाची शिकार करण्याची जबाबदारी माझ्यावर का सोपवली नाही? भीमाईची नाराजी दूर करण्यासाठी महाराजांनी दवंडी पिटवली की जर यापुढे कुणाला जर असा सिंह दिसला तर त्वरित दरबारात खबर द्यावी, त्याची शिकार करण्यासाठी आम्ही राजकुमारी भीमाईस पाठवू. यातून शौर्य गाजवण्याची आणि प्रजेला भयमुक्त करण्याची भीमाईची तळमळ आपल्याला दिसून येते. नरभक्षक सिंहाच्या शिकारीचा विषय दरबारात सुरू असतानाच दरबारात गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्लीचं एक धमकीवजा पत्र आलं. त्या पत्रात लिहिलं होतं की यशवंतराव होळकरांनी इंग्रजांशी आपली वागण्याची पद्धत जर बदलली नाही तर इंग्रज फौजा होळकर साम्राज्यास धुळीस मिळवतील. हे धमकीचं पत्र पाहून लगेच भीमाई होळकरांनी युद्धाची तयारी सुरू केली. अटीतटीची झुंज झाली. इंग्रजांचा यात दारुण पराभव झाला. इंग्रज सरकारने लॉर्ड वेलस्लीचं पदच काढून घेतल्याचा हा इतिहास आहे. महाराजा यशवंतराव होळकरांच्या मृत्यूनंतर मल्हारराव होळकर द्वितीय यांच्याकडे कारभाराची सूत्रे आली. मल्हारराव राजे असले तरी शासन प्रशासनातील बहुतांश निर्णय भीमाईच घेत होती. भीमाईचा लढाऊ बाणा काय होता तो जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला 1817ची ब्रिटिशांच्या विरोधातली होळकरांची लढाई समजून घ्यावी लागेल. तेव्हा महाराजा यशवंतराव होळकर जिवंत नव्हते हे देखील लक्षात घ्यावे लागेल. होळकरांचं संस्थान खालसा करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी इंदोरवर आक्रमण करण्याची योजना आखली. या संदर्भातली खबर मिळताच भीमाईने युद्धाची तयारी सुरू केली. भीमाईकडे छापामारीत तरबेज असलेले 2500 घोडेस्वार होते. 80 तोफा, 3000 घोडदळ आणि 30,000 पायदळ तलवार आणि बंदुका घेऊन सज्ज होती. इंग्रजांकडे प्रशिक्षित असं सैन्यदल होतं. पूर्ण ताकदीनिशी ते युद्धात उतरले होते. महितपूर गावाच्या सीमेजवळ इंग्रज सेना येऊन पोहोचली आणि भीषण युद्धाला सुरुवात झाली. 20 वर्ष वयाच्या भीमाईने या युद्धाची सूत्रे आपल्या हातात घेतली. एखाद्या जखमी वाघिणीसारखी ती इंग्रज सेनेवर तुटून पडली. तिचं अभूतपूर्व सैन्य संचलन, शस्त्रसंचलन, युद्ध संचलन सैन्याला प्रेरित करत होतं. हातात तलवार घेऊन घोड्यावर आरूढ झालेल्या भीमाईने इंग्रज सेनेची पळताभुई थोडी केली.
इंग्रज सेनेचं नेतृत्व सर थॉमस हिस्लॉप करत होता. त्याने 12 वर्ष वयाच्या मल्हारराव होळकरास शरण येण्याचा आदेश पाठवला. पण या कोवळ्या मुलाने जबाब दिला की होळकरांचे सैन्य आणि त्याची ताकद काय आहे ती रणांगणात दाखवून देऊ. दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू झालं. 12 वर्षाचा मल्हारराव हत्तीवरून रणभूमीवर फिरत होता, सैन्याला उत्तेजन देत होता. भीमाई स्वतः घोडदळाचं नेतृत्व करत लढत होती. विठोजीरावांचा मुलगा हरिराव देखील या युद्धात सामील झाला होता. भीमाईने घोड्याची लगाम दातात धरली आणि दोन्ही हातात दोन तलवारी घेऊन ती ब्रिटिश सैन्यावर तुटून पडली. मेजर हंट यास ही खबर मिळताच तो सैन्यासह भीमाईच्या दिशेने चाल करून आला. भीमाई प्रचंड वेगाने हंटवर चाल करून गेली. मेजर हंट रक्तबंबाळ होऊन भीमाईकडे केविलवाण्या नजरेने पाहतच राहिला. रणांगण रक्ताने न्हावून निघालं होतं. इंग्रज सेना प्राणाच्या आकांताने विव्हळत होती. एका बलाढ्य ब्रिटिश सैन्याची एका महिलेने अशी दानादान उडवणे ही गोष्ट खरोखरच तमाम भारतीयांसाठी अभिमानास्पद अशीच होती.